हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आता सकाळचे 8 वाजलेत आणि माझी देवपूजा वगैरे झाली, म्हणजे हरतालिकेच्या पूजेची उत्तरपूजा करून घेतली आणि आता मी लागलेली आहे स्वयंपाकाला. तर आजच्या स्वयंपाकामध्ये काय काय असणार आहे, तर पुरणपोळी तर काही बनवणार नाही, कारण आहो बोलले की पुरणपोळी आज काही बनवू नको. तर बघूया आता काय काय बनतंय ते. तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. हरतालिकेची उत्तरपूजा करून घेतली आणि त्यासाठी दहीभाताचा नैवेद्य देखील अर्पण केला. माझा स्वयंपाक होईपर्यंत आहोंनी इथं छान असं डेकोरेशन करून घेतलं आहे. साध्या सिंपल पद्धतीने बनवलेलं आहे, परंतु छान असं बनवलेलं आहे. जे काही आमच्याकडे साहित्य आहे त्याच साहित्यामध्ये बनवलं आहे. आणि आता आम्ही निघालो आहे गणपती बाप्पांना घेऊन येण्यासाठी. तर माझा म्हणजे बऱ्यापैकी स्वयंपाक झाला आहे. आल्यानंतर औक्षणासाठी ताट रेडी करून ठेवलं आहे, परंतु आमच्या काही गोष्टी घ्यायच्या राहिलेल्या आहेत, त्या येताना घेणार आहोत. तर चला आता गणपती बाप्पांना आपण घ्यायला जाऊया. तर फायनली गणपती बाप्पांचं आपल्या घरामध्ये आगमन झालेलं आहे. अतिशय सुंदर आणि खूप रेखीव अशी गणपती बाप्पांची मूर्ती आहे. यावर्षी गणपती बाप्पा आमचे खूप जास्त मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, कारण यावर्षी मूर्ती ज्या ठिकाणाहून आम्ही घेतो त्या ठिकाणी खूप जास्त मोठ्या मोठ्याच मूर्त्या होत्या आणि आम्हाला ही मूर्ती खूप जास्त आवडली आणि मग आम्ही ही फायनल केलेली आहे. अगदी छान अशी आहे आणि म्हणजे घरामध्ये एवढी मोठी नसेल तरी चालते, परंतु पहिल्यांदा आमच्या घरामध्ये एवढे मोठे गणपती बाप्पा विराजमान होणार आहेत आणि अगदी सुंदर अशी आहे. जे पिवळं पितांबर होतं ती देखील मूर्ती मला आवडलेली. तो म्हणजे आहोंच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ थोडाफार शूट आहे, परंतु आत्ता मी इथं काही घेतलेला नाही. हा जो व्हिडिओ आहे तो माझ्याच मोबाईलमध्ये शूट केलेला आहे. तर ते पितांबर थोडंसं खराब झालेलं होतं, त्यामुळं मग आहो बोलले की पांढरं पितांबर असेल तरी देखील चालतं. तर अगदी सुंदर अशी ही मूर्ती आपल्या घरामध्ये आलेली आहे. आपण गणपती बाप्पांचं औक्षण वगैरे करून घेतलं. तर औक्षण करण्या अगोदरच गणपती बाप्पांना आपलं घर दिसलं पाहिजे यासाठी जी काही मूर्ती आपण झाकून आणलेली असती तो कपडा वगैरे सर्व काही बाजूला काढलं. त्यानंतर छान असं औक्षण केलं आहोंचं आणि गणपती बाप्पांचं दोघांचं देखील. तर इथं डेकोरेशन आम्ही केलेलं होतं, त्यावरती जे छोटंसं मखर ठेवलेलं होतं तर ते आम्ही छोट्या मूर्तीच्या हिशोबानेच ठेवलेलं, परंतु यावर्षी मूर्ती मोठी असल्यामुळं ते बाजूला काढून घेतलं. त्यानंतर पाट ठेवला आणि पाटावरती अक्षदा हळदी कुंकू वाहिला आणि त्यानंतर छान अशी इथं मूर्ती स्थापित केलेली आहे. म्हणजेच आपले गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. तर आपण सुरुवातीला कोणतीही पूजा करताना दीपपूजन करून घेत असतो. तर इथं मी दिवे लावून घेतले समया आणि त्यानंतर त्यांची पूजा केली, त्यांना फुलं वगैरे अर्पण केली आणि दीपपूजन झाल्यानंतर आपल्याला लगेचच कलश पूजन करून घ्यायचं आहे. जी काही मला पूजा साध्या सिंपल पद्धतीने येते अगदी त्याच पद्धतीने अगदी सुंदर अशी पूजा मी इथं करून घेत आहे. पिलू जे काही साहित्य तिकडे किचनमध्ये ठेवलेलं होतं ते आणून देत होता. त्याचबरोबर सोफ्यावरती देखील बऱ्याच काही वस्तू ठेवलेल्या होत्या. म्हणजे जे जे साहित्य मला लागणार होतं ते मी जवळच ठेवलेलं होतं, जेणेकरून पूजा करताना जास्त धावपळ होणार नाही आणि इकडं तिकडं म्हणजे गोंधळ होणार नाही. तर साधारणतः गणपती बाप्पांची जी काही स्थापना आहे ती योग्य वेळेत झालेली होती. सुरुवातीला जो खूप शुभ मुहूर्त होता त्यावेळेस तर काही शक्य नव्हतं, कारण मला वाटते तो 8 ते 10च्या आसपास काहीतरी होता शुभ मुहूर्त. तसंही आपण गणपती बाप्पांना आपल्या घरामध्ये बसवणार आहोत. अगदी मनोभावे या ज्या गोष्टी केल्यात तर नक्कीच आपल्याला याचं पुण्यफळ खूप चांगल्या पटीने मिळत असतं. आणि पूजेसाठी लागणारं जे काही साहित्य होतं ते बऱ्यापैकी मला घ्यायचं होतं. तर आम्ही गणपती बाप्पा घ्यायला जाण्या अगोदरच हे सर्व साहित्य घेतलेलं होतं आणि त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती घेतली. त्यानंतर घरी आलो डायरेक्ट आणि इथं छान अशी आता इथं माझी पूजा चालू आहे. मेन म्हणजे पावसाने आम्हाला खूप छान अशी उसंत दिली. जोपर्यंत आम्ही गणपती बाप्पांना घरी आणत नाही तोपर्यंत पाऊस येत नव्हता. आणल्यानंतर 10-15 मिनिटांनी थोडा थोडा पाऊस चालू झाला आणि पूर्ण दिवसभर मग तो कंटिन्यू येतच होता. तर आज मी काही पुरणपोळीचा स्वयंपाक बनवलेला नाही, परंतु मसाला वांग्याची भाजी, चपाती, वरण भात आणि जी 21 भाज्यांची मिक्स भाजी असते ना, ती भाजी आजच्या दिवशी खूप महत्त्वाची असते. म्हणजे त्याचा जो नैवेद्य आहे तो गणपती बाप्पांना अर्पण करायचा असतो. तर ती देखील भाजी मी तेव्हाच घेतली सकाळी. आल्यानंतर भाजी वगैरे बनवली आणि त्यानंतर हे सर्व काही चालू होतं. तर गणपती बाप्पांची स्थापना करण्यासाठी म्हणजे आपण जे काही विधिवत व्हिडिओ वगैरे आहेत यूट्यूबला ते पाहून देखील अगदी छान अशी करू शकतो. परंतु ज्या पद्धतीने मी दरवर्षीप्रमाणे करते अगदी त्याचप्रमाणे इथं मी पूजा वगैरे करून घेतली. सर्व काही जे आपल्या देवघरातील गणपती बाप्पा असतात त्यांची देखील पूजा इथं करून घ्यायची आहे. त्याचबरोबर अगदी छान असे तळणीचे मोदक देखील बनवलेले होते. जे काही माझ्याकडे छोट्या माळा वगैरे होत्या त्या देखील इथं गणपती बाप्पांना घातलेल्या आहेत आणि अगदी सुंदर अशी आपली गणपती बाप्पांची स्थापना झालेली आहे. आता फायनली हे आणि पिलू गणपती बाप्पांना हार अर्पण करणार आहेत. तर पहिला आम्ही जो हार घेतलेला होता तो छोट्या गणपती बाप्पांच्या हिशोबाने घेतला होता. येताना पुन्हा आम्हाला दुसरा हार घ्यावा लागला, कारण आमचे या वर्षीचे गणपती बाप्पा खरंच खूप मोठे आहेत आणि खूप सुंदर अशी मूर्ती आहे. तर तुमच्या घरी देखील नक्कीच गणपती बाप्पा विराजमान झालेले असतील. हा जो व्हिडिओ आहे तो काल यायला हवा होता, परंतु आल्यानंतर म्हणजे गणपती बाप्पांचं सर्व झाल्यानंतर मग मी नंतर उपवास वगैरे सोडला आणि खूप जास्त मग कामं होती घरामध्ये, त्यामुळे व्हिडिओ काल काही मला अपलोड करणं झालंच नाही. त्यामुळे मग मी आज व्हिडिओ अपलोड करत आहे. तर इथं गणपती बाप्पांच्या हातामध्ये हे मोदक वगैरे ठेवत होते आणि पिल्लू म्हणत होता, पप्पा मोदक खाली पडल किंवा हे ते, त्यांच्या चालू होत्या गप्पा. तर अगदी साध्या सिंपल पद्धतीने गणपती बाप्पांची छान अशी स्थापना झालेली आहे. तर आता आम्ही करणार आहोत आरती. तर इथं सर्व झाल्यानंतर पिल्लू टीव्हीला म्हणजे यूट्यूबवरती आरती लावणार होता. तर गणपती बाप्पांची आरती आता इथं आम्ही चालू केलेली आहे टीव्हीला आणि छान अशी आरती चालू आहे. तर मी आणि आहोंनी सुरुवातीला आरती घेतली, त्यानंतर पिल्लूने देखील घेतली. अगदी मस्त असं वातावरण झालं होतं घरामध्ये. एक इतकी प्रसन्नता जाणवत होती की शब्दात सांगायलाच नको. म्हणजे प्रत्येकाच्या घराघरामध्ये अगदी इतकंच आनंदाचं उत्साहाचं वातावरण नक्कीच असणार आहे. तर गणपती बाप्पांची आरती वगैरे झाली.
मोरया मंगलमूर्ती पटकन घ्या.
छान अशी आरती झाली. त्यानंतर गणपती बाप्पाला आरती दिली, आरती घेतली, दर्शन घेतलं आणि त्यानंतर आहोंचं दर्शन घेतलं, कारण आता मला उपवास सोडवायचा होता. त्यासाठी इथं जो काही कापूर वगैरे एक्स्ट्राचा होता तो देखील लगेचच मी बरणीमध्ये ठेवून घेतला आणि पिल्लूने आहोंचं आणि माझं दर्शन घेतलं. त्यानंतर पिल्लूचं चाललेलं होतं मोदक खायचं. तर आता मी देखील प्रसाद वगैरे म्हणजे दही भाताचा एक घास खाऊन मी उपवास सोडणार होते आणि त्यानंतर मग मी जे आपलं बनवलेलं जेवण आहे त्यापासून उपवास सोडणार होते. तर इथं लाईटिंग लावायचं राहिलेलं होतं, त्यामुळं आहो म्हणत होते लाईटिंग लगेचच लावून घेऊया. आम्ही थोडेफार फोटो वगैरे क्लिक केले, गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवला, जे काही साधी पोळी, वरण भात, मिक्स भाजी आणि आपण जी भाजी बनवली ती नैवेद्य अर्पण केला. त्यानंतर पिल्लूचं इथं गणपती बनवायचं चालू झालं. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा.